महाराज की, लोकमाता अहिल्या देवी की, भारत माता की. तर आज आपण ज्या ठिकाणी आलो ते चौंडी गाव. चौंडी गाव या अर्थाने सगळीकडे प्रसिद्ध आहे की अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव. आणि याच गावात 31 मे 1725 रोजी अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. बघा, 31 मे 1725. आता कोणतं वर्ष चालू आहे? 2025. मग आता किती वर्ष झाले जन्माला आता? बघा, आताच्या 31 मेला 300वी जन्मोत्सव, 300वा जन्मोत्सव, जयंती उत्सव साजरा होणार आहे. आणि पूर्ण भारतभर हा जन्मोत्सव भारत सरकार साजरा करणार आहे बघा. आणि मग त्यांनी असं कोणतं कार्य केलं पहा. असे कितीतरी माणसं जन्माला येतात आणि किड्या मुंगीसारखे मरून जातात, पण काहीच माणसं असतात की 300 वर्षानंतर सुद्धा आपण जयंती साजरी करणार येतो. मग यांचं नेमकं कार्य काय आहे, त्यांनी नेमकं समाजाला काय दिलं, हे जर आपण जाणून घेतलं तर आपण सुद्धा थक्क होतो की अशी सुद्धा माणसं होऊन गेली की त्यांनी एवढा मोठा संघर्ष केला, एवढं मोठं काम उभा केलं आणि आपल्या समाजासाठी त्यांनी एवढा मोठा कामाचा डोंगर उभा करून समाजाला एक दिशा दिली. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो, त्यांनी स्वराज्य उभं केलं, परंतु हेच स्वराज्य भारतभर नेण्याचं काम आणि त्यांच्या विचारांचं काम पुढं कोणी केलं असेल तर अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. मग अहिल्यादेवी होळकर, त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हटलं जातं. पुण्यश्लोक म्हणजे काय? ज्या पुण्यवान आहेत, ज्यांनी चांगलं काम केलं, ज्या दान धर्म करायच्या, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आणि मग हे जे जन्मगाव आहे चौंडी, त्यांचा जन्म कधी झाला सांगितलं तुम्ही तुम्हाला? 31 मे 1725 रोजी. मग ज्यावेळेस ते लहान होत्या, त्यांच्या वडिलांचं नाव होतं मानकोजी शिंदे, आईचं नाव होतं सुशीलाबाई. त्यांच्या पोटी या अहिल्यादेवींचा जन्म झाला. मग घरात आनंदी आनंद झाला. जशी अहिल्यादेवी लहानाच्या मोठ्या होऊ लागल्या, आई वडिलांनी त्यांच्यावर चांगले संस्कार केले, लिहायला वाचायला शिकवलं. आणि पूर्वीच्या काळात बालविवाह पद्धत होती. त्यांचं वयाच्या 8व्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. पण तो विवाह कसा झाला तर इंदूर प्रांतात असलेले सुभेदार मल्हारराव होळकर ते पुण्याला चालले होते आणि ते या मार्गे चाललेले असताना ज्यावेळेस ते इथं आले तर इथं महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात दर्शनासाठी आले आणि दर्शन घेत असताना त्यांना एक छोटीशी मुलगी दिसली आणि त्यांना वाटलं ही चुनचुनी तेवढी हुशार, महादेवाची पूजा करणारी आणि एवढी निरागस असणारी ही मुलगी कोणाची आहे. आणि त्यांना त्या मुलीचा स्वभाव आवडला आणि मग त्यांनी विचारणा केली तर त्यांना कळलं या गावचे पाटील असणारे मानकोजी शिंदे त्यांची ही मुलगी आहे. मग ते गेले आणि त्यांनी सांगितलं की मला सून म्हणून तुमची मुलगी हवी. आणि एवढे मोठे सरदार असणारे मल्हारराव होळकर आणि ते आपल्याला मागणी घालतायत, मग त्यांनी नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. आणि त्यांचा विवाह मालोजी राजे होळकर, त्यांचा नाही खंडेराव होळकर, मल्हारराव होळकरांचा मुलगा कोण? खंडेराव होळकर. त्यांचा विवाह पुणे येथे पार पडला. आता पुण्याला कसा पार पडला तर जे मल्हारराव होळकर होते ते पेशव्यांचे सरदार होते. पहा, जे पेशवे घराणं होतं, राजघराणं, त्या पेशव्यांचे सरदार असणारे हे मल्हारराव होळकर. मग पेशवे म्हटले आमच्या भागात विवाह होतोय तर आम्ही सुद्धा या विवाहासाठी सगळे उपस्थित राहणार आहोत. मग हा विवाह कुठे ठेवला? पुण्याला ठेवला आणि मोठ्या थाटामाटात विवाह झाला. आणि जे अहिल्यादेवींचं माहेर होतं चौंडी, आणि अहिल्यादेवींना लहानपणीच म्हणजे बालविवाह करून त्यांना इंदोर येथे जावं लागलं. त्यांचं सासरवाडी इंदोर, मध्य प्रदेश राज्यातील. आता मध्य प्रदेश राज्यात त्या गेल्या आणि मल्हाररावांनी या मुलीचा गुण ओळखला होता. ही हुशार आहे, चाणाक्ष आहे आणि देवाधर्माची आवड आहे, तिची श्रद्धा खूप आहे बळकट. मग त्यांनी पुन्हा अहिल्यादेवी होळकर यांना लिहिण्या वाचण्याचं तर शिक्षण चालूच ठेवलं, परंतु युद्धनीती, घोड्यावर बसणे, तलवार चालवणे याचं शिक्षण तिथं चालू केलं. आणि मग त्यांचा मुलगा खंडेराव होळकर आणि अहिल्यादेवींचा संसार सुखात चालू होता. परंतु अहिल्यादेवीला हे जे सुख होतं पहा काही काळच लाभलं. त्यांना मुलगा झाला, मुलाचं नाव मालोजी ठेवलं. आणि अतिशय आनंदात असताना पेशवे आणि मल्हारराव त्यांनी जो जाटांचा प्रदेश होता, सूरजमल जाट यांच्या प्रदेशावर हल्ला केला आणि त्यांनी कुंभेरी किल्ल्याला वेढा दिला होता तिथं. आणि जवळजवळ 3 महिने ते युद्ध चालू होतं.
आणि ज्यावेळेस विश्रांतीची वेळ होती त्यावेळेस खंडेराव होळकर द्वेषाने पेटून उठले, हा किल्ला कसा ताब्यात येत नाही म्हणून एकटेच लढण्यासाठी गेले. तर त्या जाटाच्या किल्ल्यावरून, त्या कुंभेरी किल्ल्यावरून तोफेचा गोळा आला आणि त्या खंडेरावावर येऊन आदळला आणि खंडेरावाचा जाग्यावरच मृत्यू झाला, म्हणजे पतीचं निधन झालं. आणि अहिल्यादेवींवर दुःखाचा डोंगर कोसळला की आपला पती गेला, आता जगण्यात काहीच अर्थ नाही. आणि त्या काळात अशी प्रथा होती, सती प्रथा. नवरा मेल्यानंतर पत्नीला सती जायची, ती म्हणजे जिवंतपणी त्या चितेवर जायची, चिता पेटवली जायची आणि त्या नवऱ्याच्या जवळच तिथं बसवलं जायचं. तशी बसत नसली तर त्या काळात क्रूर प्रथा होत्या की तिला ढकललं जायचं. आणि मग अहिल्यादेवींवरती वेळ आली होती की आता सती जायचंय. आणि त्या काळात त्या सती जाण्यासाठी निघाल्या तर मल्हारराव होळकरांनी सांगितलं की माझ्या म्हणजे कुटुंबाचा, माझ्या जीवनाचा उन्हाळा करतेस का काय? आता माझा मुलगा गेला, ही तुझी लहान मुलं आहेत आणि या राज्याचा कारभार कोण पाहणार, तर तू सती जाऊ नको. आणि अहिल्यादेवींनी सती जाण्यापासून त्या थांबल्या, सती गेल्या नाहीत. आणि मग तिथून पुढं त्यांनी राज्यकारभारात आणखी लक्ष दिलं. असेच काही दिवस गेले आणि असे काही दिवस गेलेले असतानाच अशीच पुन्हा एक घटना घडली की ज्या मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनेला लेकीप्रमाणे वागवलं, एक दिवस असेच सासरे मल्हारराव होळकर आजारी पडले, युद्धाच्या मोहिमेवर होते आणि तिकडंच आजारी पडले आणि त्यांचाही मृत्यू झाला. म्हणजे नवरा गेला, सासरा गेला, आता दुःख खूप मोठं होतं. मग ह्या दुःख पचवत पचवत त्या आता राज्यकारभारात लक्ष देत होत्या, जबाबदारी सगळी आली होती आणि मुलगा मालोजी राजे लहान होता. आता त्या मुलाला राजगादीवर बसवेपर्यंत ह्या राज्याचा कारभार पाहायचा होता. परंतु एक दिवस अशी घटना घडली की पहा त्यांची शिस्त कशी होती. तर शिस्त अशी होती, मुलगा राजपुत्र असल्यामुळं आणि सगळं सोयीसुविधा असल्यामुळं या कामाकडे दुर्लक्ष करत होता. तर अशी एक घटना घडली की राजपुत्र तो मालोजी राजे रस्त्याने रथातून चाललेले असताना एक गाय आणि एक वासरू आडवं चाललं होतं आणि गाय पुढे गेली आणि छोटंसं वासरू होतं आणि वासरू रस्त्यातच होतं. पण मालोजी राजेने काय केलं, रथ थांबवलाच नाही, त्या रथाचं चाक त्या वासरावर ओढलं आणि त्या जिवंत वासराचा चरफडून तडफडून मृत्यू झाला.
आणि ते तसंच निघून गेले. आणि काही वेळानंतर अहिल्यादेवींचा रथ आला आणि त्यांनी पाहिलं की काय झालेलं, हे वासराचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांना वाईट वाटलं, हे कुणी केलं याची चौकशी केली तर तिथल्या लोकांनी सांगितलं, ह्या तुमच्याच मुलांचा रथ या वासराच्या अंगावरून गेला आणि वासराचा मृत्यू झाला. अहिल्यादेवींना राग आला आणि राग आल्यानंतर त्या राजवाड्यात गेल्या आणि राजवाड्यात जाऊन त्या मालोजी राजांच्या पत्नीला बोलवलं. मालोजी राजांच्या पत्नीला बोलवून विचारलं की एका आईचं लेकरू आई देखता मारलंय तर तू शिक्षा काय करशील? तर त्या मालोजी राजांच्या पत्नीला माहीतच नव्हतं ही कशाबद्दल आहे, परंतु आईचं लेकरू आई देखता मारलंय तर काय केलं पाहिजे, कोणती शिक्षा द्यायला पाहिजे? तर मालोजी राजांच्या पत्नीने सांगितलं की त्याला मृत्यूदंडाची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि अहिल्यादेवीने दुसऱ्या दिवशी राजदरबार भरवला आणि राजदरबार भरवल्यानंतर मालोजी राजांना आपल्या मुलाला बोलवून घेतलं आणि सांगितलं, जसा वासराचा मृत्यू झालाय तसंच याचे हातपाय बांधा आणि रस्त्यावर सोडून रथाचं चाक याच्यावरून जाऊ द्या. आता सगळा राजदरबार थरथर कापत होता. आता काय करायचं? सगळ्यांनी सांगितलं असं करू नका, ह्या राज्याचा वारसदार आहे. आणि मग तो रथाचा सारथी व्हायला सुद्धा कोणी तयार नव्हतं. अहिल्यादेवी स्वतः सारथी झाल्या आणि सारथी होऊन रथ चालवायला लागल्या. त्या मुलाला रथात ठेवलेलं होतं. परंतु अशी एक घटना घडली, ज्या गायीचे वासरू मेलं होतं ती गाय सारखी आडवं जायची. आणि मग एका पुरोहिताने सांगितलं की अहिल्यादेवी यांच्या गायीच्याच मनात नाही, एका आईचं लेकरू गेलंय पण या गायीच्या मनात नाही की दुसऱ्या आईच्या लेकरांनी सुद्धा मरावं. आणि मग त्यांनी त्याला माफ केलं आणि पुन्हा राज्यकारभार चालू केला. आणि कालांतराने या अशी घटना घडली की मालोजी राजांचा सुद्धा काही दिवसांनी मृत्यू होतो. पहा, पती गेले, सासरे गेले, मुलगा गेला. काही दिवसांनी त्यांची जी मुलगी होती मुक्ताई आणि जावाई, अगोदर त्यांचा नातू जातो, नाताचा मृत्यू होतो, जावाईचा मृत्यू होतो आणि त्या मुक्ताईचा सुद्धा मृत्यू होतो. घरातले सगळे एक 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 करता करता दुःखाचा डोंगर त्यांच्यावर. आणि काही कालांतराने इकडे जे शिंदे घराणं होतं त्यांना 5 भाऊ होते. त्या 5 भावांपैकी काही भावांचा मृत्यू झालेल्याची बातमी, म्हणजे भाऊ गेले, पती गेला, मुलगा गेला, मुलगी गेली, जवळचे एक एक करता करता असे 27 लोकांचा जवळच्यांचा मृत्यू झाला. आणि त्या जिवंत होत्या. आणि त्यांनी ठरवलं की मला ज्या अर्थाने देवाने जिवंत ठेवलंय त्या या जनतेची सेवा करण्यासाठी ठेवलंय आणि मी इथून पुढं फक्त जनतेची सेवा करणार. आणि त्यांनी आयुष्यभर लोकांची सेवा केली. मग त्यांनी एवढं मोठं कार्य उभा केलं तर पूर्ण भारतभर, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, म्हणजे जेवढे भारतात महादेवाचे ज्योतिर्लिंग होते त्या ज्योतिर्लिंगाचा उद्धार केला त्यांनी, जीर्णोद्धार केला. जे पडलेले होते, मुस्लिम राजवटीत जे मंदिर पडले होते त्याचा उद्धार केला. अनेक ठिकाणी नद्यांवर घाट बांधले, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पानपोईची व्यवस्था केली, अन्नछत्र उभारले आणि जे जे चांगले कामं करता येतील ते सगळे कामं त्या करत होत्या. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, अशा योजना त्या काळात त्यांनी राबविल्या. आणि मग एवढं मोठं कार्य त्यांचं उभं असताना अचानक अशा घटना घडली की सगळे नातेवाईक गेले, तो आता ही स्त्री एकटीच आहे आणि हिच्यावर जर हल्ला केला तर काय करता येईल, राज्य ताब्यात घेता येईल. हे कुणाला वाटलं? पेशवे घराण्यांना वाटलं. आणि या पेशव्यांनी काय केलं, 50,000ची फौज घेऊन तो इंदूरवर चालून गेले. इकडचे पेशवे कुठे गेले चालून? इंदूरला. किती हजारांची फौज? हा. आणि मग हा राघोजी पेशवे तिथं गेला. आणि ही बातमी कुणी दिली होती? एक गंगोबा नावाचा पंथ, गंगोबा पंथ नावाचा जो त्यांचा वकील होता, हाताखाली जे दिवाणजी होते त्या दिवाणजींनी काय केली होती, ही बातमी दिली होती, अहिल्या देवी एकट्याच आहेत आणि अशा काळात तुम्ही या राज्यावर आक्रमण करा आणि हे राज्य ताब्यात घ्या. आणि इकडून पेशव्यांची 50,000ची फौज गेली. ही बातमी अहिल्यादेवींना समजली, पण अहिल्यादेवी अशा डगमगल्या नाही का की मला आता आधार नाही, काहीच नाही. त्यांनी काय केलं, महिलांची फौज तयार केली. पुरुषांची तर होतीच, पण महिलांची फौज तयार केली. त्यांना शस्त्र चालवायला शिकवलं, घोडेस्वार, शस्त्र चालवणं, तलवारबाजी चालवणं हे सगळं शिकवलेलं होतं त्यांना. आणि महिलांची वेगळी 5,000ची फौज आणि त्यांची हजारोंची फौज होती. आणि त्या पेशव्यांना त्यांनी एक पत्र पाठवलं की तुम्ही लढायला येत आहेत, तुमचं स्वागत आहे, परंतु आमची फौज ही महिलांची फौज आहे. जर तुम्ही हरलात जिंकला तर लोक काय म्हणते, महिलांवर विजय मिळवला, आणि हरला तर कुणाकून हरल्याचं इतिहासात नाव होईल, महिलांकडून हरल्याचं. आणि मग त्या पेशव्यांना वाटलं की आपण काहीतरी चूक करतोय. मग त्यांनी दुसरं पत्र पाठवलं, आम्ही तुमच्यावर आक्रमण करण्यासाठी नाही, तर तुम्ही दुःखात आहात म्हणून तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही आलो. मग ते भेटायला गेले. आणि मग असं करता करता अनेक संकट येत राहिले. असंच चंद्रचूड नावाचा एक मोठा सरदार होता, त्यांनीही आक्रमण केलं. त्यावेळेसही अहिल्यादेवीने अशीच युक्ती केली, आपल्या सरदारांना सांगितलं की या चंद्रचूडचा पराभव करायचा आहे. आणि त्यांनी जे सरदार होते त्या चंद्रचूडचा पराभव केला आणि जो राजा पकडला गेला त्याला देहदंडाची शिक्षा केली होती, या होळकर घराण्यावर आक्रमण केलं म्हणून. म्हणजे एवढी त्यांची न्यायनीती होती. आणि त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी फक्त त्यांच्याच राज्यातले लोक येत नव्हते, तर आसपासच्या राज्यातले लोक यायचे, आसपासचे राजे सुद्धा यायचे की आम्हाला न्याय द्या म्हणून. आणि अहिल्यादेवी ह्या न्यायदेवता होत्या आणि म्हणून लोक त्यांच्याकडे यायचे. म्हणजे एवढी मोठं महान कार्य एका स्त्रीने केलं. म्हणजे बघा, इंग्रज लेखक म्हणतो, म्हणजे अशा एका राण्या होऊन गेल्या जगात, म्हणजे मार्गारेट आल्वा, कॅथरीन, जगात ज्या राण्या होऊन गेल्या त्या राण्यांपैकी जर श्रेष्ठ राणी कोण असेल तर त्याच्यातलीच एक अहिल्यादेवी होळकर. आणि 29 वर्ष राज्यकारभार केला. किती वर्ष? 29 वर्ष. मग आपण इतक्या दिवस शेजारीच होतो, शेजारच्याच गावात राहतो, आपण कधी वाचतो का? आणि एक स्त्री लढू शकती, राज्य उभा करू शकती, संकट आलं तरी म्हणजे माघार घेत नाही, एवढ्या संकटाला तोंड देत. हा पती गेला, पुत्र गेला, सासरे गेले, भाऊ गेले, जवळचे सगळे नातेवाईक सोडून गेले, तरी अशी म्हटली नाही आता माझं काय खरं नाही. ती लढली आणि समाजासाठी लढली, त्या जनतेसाठी लढली आणि मग जनतेचं कार्य केलं म्हणून त्यांना लोकमाता म्हटलं जातं. दान धर्म केला म्हणून त्या पुण्यश्लोक ठरल्या. मग एवढं मोठं कार्य हे चौंडी गावात या भूमीत जन्माला येऊन पूर्ण भारतभर कार्य केलं म्हणून आज त्यांचा जय जयकार होतोय. त्यांचा जयंती उत्सव आजही साजरा केला जातो. आणि अशाच आजारपणात त्यांचा 1795 साली मृत्यू झाला. म्हणजे 70 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी एवढं भरीव काम केलं. आणि अशा या अहिल्यादेवींना आपण सलाम करूया आणि एक छोटीशी कविता ऐकूया.
अहिल्या देवींना कोटी कोटी प्रणाम, त्यांना मानाचा सलाम. अहिल्या देवींना कोटी कोटी प्रणाम, त्यांना मानाचा सलाम. आली संकटे फार, आली संकटे फार, संकटावर केले त्यांनी वार. आले संकटे फार, संकटावर केले वार. नाही कधी डगमगली, नाही कधी डगमगली, शत्रूंना पुरून उरली. राज्य होते लोककल्याणकारी, राज्य होते लोककल्याणकारी, कार्य त्यांचे काश्मीर ते कन्याकुमारी. गाईला चारा, मुंगीला साखर, माशाला भाकर. पहा त्यांचं काय होतं, दररोज गाईला घास घालायचा, नंतर देवपूजा करायची. गाईला चारा, मुंग्या दिसल्या तर मुंग्यांना साखर सुद्धा ठेवायच्या. गाईला चारा, मुंगीला साखर, आणि ज्या तलावात मासे असायचे त्यांच्या भाकरीची सुद्धा व्यवस्था त्यांनी केली होती. म्हणजे गाईला चारा, मुंगीला साखर, माशाला भाकर, असे त्यांचे अनंत उपकार या जगावर. साधी राहणी उच्च विचारसरणी, साधी राहणी उच्च विचारसरणी, बळ बुद्धी चातुर्य राजकारणी. राज्य तिचे स्वर्गाहून सुंदर, राज्य तिचे स्वर्गाहून सुंदर. मातेला वंदन करूया, जोडून कर, जोडून कर. लोकमाता अहिल्यादेवी की, लोकमाता अहिल्यादेवी की, भारत माता की, भारत माता की. हा, ओके.